रामनवमीनिमित्त रामाचा पाळणा. पहिल्या दिवशी वदली गंगा, नका बायानो करू हो दंगा. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, बायानो तुम्ही चरणासी लागा. दान चुड्याचे रामाला भागा, जो बाळा जो रे जो. दान चुड्याचे रामाला भागा, जो बाळा जो रे जो. तिसरे दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागेना सीमा. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो रे जो. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो रे जो. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो रे जो. पाचवे दिवशी सखी वदली, सीतारामाची रावणाने नेली. मारुती लंकेने लंका जळली, जो बाळा जो रे जो. मारुती रायाने लंका जळाली, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो रे जो. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी साती कल्लोळ, राम जन्मला रूप सावळ. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे. आठवे दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवल बाळाचे जशी खुलली कळी कमळाची प्रसूत झाली त्या वेळेसी जो बाळा झो रे जो. प्रसूत झाली त्या वेळेसी जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी बोलला गजा संगे घेऊनी वानर फौजा बिभीषणा केला लंकेचा राजा जो बाळा जो जो रे जो. बिभीषणा केला लंकेचा राजा जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरा बारात ब्रह्मा विष्णूला लागला छंद पाची हत्यारे रामाच्या संग जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे रामाच्या संग जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी कहाणी सारी बिजली बत्तीचा प्रकाश भारी ते तेहतीस कोटी देव जन्मले दरबारी जो बाळा जो जो रे जो. तेहतीस कोटी देव जन्मले दरबारी जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी धनुष्य टाकिले लक्ष्मण अवतार शोधिले यातून एक युग लोटले जो बाळा जो रे जो. यातून एक युग लोटले जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी नंदीवर बैसले देशोदेशी वानर धाडिले रामाने मारुतीला स्वराज्य दिले जो बाळा जो जो रे जो. रामाने मारुतीला स्वराज्य दिले जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी अवतार बदले कृष्ण पांडव पुढे निघाले कंस मामाला त्यांनी वधिले जो बाळा जो जो रे जो. कंस मामाला त्यांनी वधिले जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला गुरु वशिष्ठ विद्या बोलला धन्य रामाला पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. धन्य रामाला पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो.
श्री रामचंद्र भगवानचा दुसरा पाळणा, रामाचा पाळणा. बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. पाळणा लांबविला अयोध्येशी दशरथाचे वंशी पुत्र जन्मला हृषीकेशी कौशल्याचे कुशीन बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा. रत्न जडित पालक झळके मौलिक वरती पहुडले कुलदीपक त्रिभुवन नायक. बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा. हलवी कौशल्या सुंदरी धरुणी ज्ञान दोरी पुष्पे वर्षिली सुरवरी गर्जती जय जयकारी. बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा. विश्वव्यापका रघुराया निद्रा करी बासखया तुझवर कुरवंडी करुणिया सांडीन आपुली काया. बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा. येऊनी वशिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर राम परब्रह्म साचार सातवा अवतार. बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा. याग रक्षुनिया अवधारा मारोनी रजनी चरा जाईल सीतेच्या स्वयंवरा उद्धरी गौतमदारा. बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मन राम लक्ष्मणा. पर्णिल जानकी सुरूपा भंजोनिया शिवचापा रावण लज्जित महाकोपा नवे पण हा सोपा.
बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा. सिंधुजल डोही अवलीळा नामे तरतील शिळा त्याहुनी उतरुनिया दयाळा नेईल वानर मेळा. बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा. समूळ मर्दोनी रावण स्थापिल विभीषण देव सोडविल संपूर्ण आनंदेल त्रिभुवन. बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा. राम भावेचा भुकेला भक्ताधीन झाला दास विठ्ठले एकीला पाळणा गाईला. बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा. रामचंद्र भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.